तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सतत अतिवृष्टी सुरू आहे. यामुळे सर्वच मंडळात शेती पिकांचे जवळपास 100% नुकसान झाले आहे. तर कर्ज काढून उभी केलेली पिके आभाळी संकटाने शेतकरी राजाच्या डोळ्यासमोरच आडवी झाली. आता काढलेले कर्ज कसं फेडावे असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला आहे. दरम्यान कुठलेही पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत शासनाने करावी, ती मदत देखील भरीव असावी व कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. या मुसळधार पावसामध्ये तुमचं शेती पिकांचं किती एकरचं नुकसान झालं आहे?
जवळपास हा पूर्ण गट नंबरच नुकसानमध्ये गेलेला आहे.
हे पीक उभं करण्यासाठी तुम्ही काही पीक कर्ज वगैरे घेतलं होतं?
पीक कर्ज काढलेलं आहे बँकेकडून.
आता ते फेडायचं कसं? कारण यातून उत्पन्न तर येणार नाही.
याच्यातून उत्पन्न शून्य झालेलं आहे. ही कपाशी, मक्का, ऊस सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. रात्री अचानक ढगफुटी झाली, त्यामुळे तुम्ही बघू शकता तलावाचं रूप आपल्या वावराने धारण केलेलं आहे आणि आता हे पूर्ण 2-4 दिवसात सडून जाणार आहे.
आता
त्याच्यामुळे पीक कर्ज शेतकऱ्यांचं सरकारने त्वरित माफ करून त्यांना प्रोत्साहनपर पुन्हा कर्ज दिलं पाहिजे आणि जे पिकाला हमी भाव राहतात ते दिले पाहिजे. पूर्ण पिकांचे हमीभाव हे सरकारनं नियोजन करून सगळ्यांना हमीभाव दिला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता कांदा फक्त 500 रुपये चाललेला आहे आणि त्याचे कांद्याचे जर बी घ्यायला गेलं 3-4 हजार रुपये किलोना बी घ्यावं लागतं. मग शेतकऱ्यांना हा कुठंतरी एकदम जास्त दुरावा निर्माण झालेला आहे पीक भावात आणि घेणाऱ्या बियाच्या भावात. म्हणून आता शेतकऱ्यांना फाशी किंवा आत्महत्या घेतल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला.
या शेतीतून उत्पन्न आता निघणार नाहीये, मात्र आता दसरा आणि दिवाळी काही दिवसावर आलेले आहे.
हां, दसरा दिवाळी विसरून जाणे आता शेतकऱ्यांनी. दसरा दिवाळी काहीच नाही होत.
नाही, आता हे दसरा निघाला आमचा, दसरा आहे आता.
हे सगळं आता दिवाळीची ओवाळी होऊन गेलेली आहे आजच. काहीच नाही, शून्य. आता फक्त फाशी आणि आत्महत्या हाच डोळ्यासमोर पर्याय दिसतोय.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
प्रशासनाकडे मागणी आहे पंचनामे न करता डायरेक्ट त्वरित मदत जाहीर करावी आणि मदत ही भरपूर द्यावी. पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे, टक्केवारीमध्ये नाही द्यावी, 100% नुकसान झालेलं आहे.
आज म्हस्के येथून बोलतोय मी. आमच्या इथं खूप पावसामुळे नुकसान झालेलं आहे. तर आमचं शासनाकडे एवढंच म्हणणं आहे का त्वरित आमचं जे नुकसान भरपाई द्यावी आणि जे काही कर्ज आहे आमच्यावर हे कर्ज आमचं मुक्त करावं. आणि काय झालं आम्हाला आता पुढं काय करावं हे काही समजानच नाही. आता हे पिकं, आता ही जमीन बी पूर्ण खराब झालेली आहे आणि आमचं काही थोडं शासनाने विचार करून आणि आमचं हे नुकसान भरपाई द्यावी आणि कर्जमाफी करावी एवढी विनंती आहे शासनाकडे आमची.
हातात आलेले पीक पूर्ण गेलेलं आहे आणि ही काही मदत लोनच्या नाही आहे, हे काही पूर्ण नाही, पण सरकारने चांगली चांगली मदत केली पाहिजे अशी विनंती सरकारला.
Vaijapur तालुक्यात सोमवारी व मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसाने अनेक भागात शेती पिकांचे नुकसान झाले आहेत. आपण आज Vaijapur तालुक्यातील mhaski शिवारात आपण बघू शकतात ही शेतातली परिस्थिती, गुडघाभर पाय खाली चाललेले आहेत आणि जी पीक आहे हे पूर्ण खाली या ठिकाणी नुकसान झालं आहे पिकाचं. आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत, काय सांगाल आता या पिकाचं काय होईल तुमचं?
काय ढग फाटलं, सगळ्या पिकाचं नुकसान झालं, सारं पीक वाहून गेलं, असं झालं. काय फाशी घ्यायचं टाईम आला आता, पर्यायच नाही राहिला काय आता. हो, काय करणार आहे आता? हो, काही उरलंच नाही तर काय करणार आहे? हो, पर्यायच नाही राहिला काय आता. हो,
हे पीक उभं करण्यासाठी तुम्ही आता काही कर्ज वगैरे घेतलं होतं का बँकेकडून?
हो, कर्ज घेतलेलं होतं ना, आता ते कर्ज फेडायचं कशावर? हो, सगळं पीक वाहून गेलं. हां, पिकाचं काही नापत्ता झाला, ढग फाटलं, ढग पडलं, इकडं ढगफुटी झाली. हो, काय करणार? हो, फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. हो,
आता तुमचं हे जे पिकाचं नुकसान झालं आहे तुम्हाला उत्पन्न तर मिळणार नाही.
नाही, माती झाली.
आता दसरा आलाय, आता दसरा आलाय, दिवाळी आली, सण कसे साजरे करणार?
हो, दसरा आला, दिवाळी आली, काहीच नाही आता. काय, कसे कपडे घ्यायचे, कशी दिवाळी करायची, कसं जगायचं, साल कसं काढायचं? हो, काय करणार? सरकार, मायबाप सरकार काही बघितलं तरच आमचं खरं आहे, नाही तर काय खरं आहे आमचं? हो, काहीच खरं नाही, काहीच उरलं नाही आमचं, सगळं गेलं. हो,
प्रशासनाकडे काय मागणी तुमची आता?
काय मागणी आता? मदत, तात्काळ मदत पाहिजे आम्हाला, तात्काळ. पंचनामे सुद्धा नाही करायला पाहिजे, तात्काळ मदत जाहीर करायला पाहिजे, लगेच आम्हाला बँकेत दिली पाहिजे. हो, नाही दिले तर काय खायचं आणि काय राहायचं, कसं राहायचं, कसं जगायचं? हो, हां, पर्यायच नाही ना, काय पर्याय उरला? हो, हां, कांद्याला भाव नाही, कांदे सडून गेले, काहीच नाही. हां, कवडीमोल भावानं कांदे विकू राहिलो, काय करत्या? हां, कर्जमुक्त झालं पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, दिवाळीपर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे, आम्हाला नवीन कर्ज मिळालं पाहिजे. हो, नाही मिळालं तर मग आम्हाला आत्महत्या रोडवरच यावं लागणार आहे, आम्हाला हेच करावं लागणार, दुसरं काय आमच्याजवळ पर्याय आता? हो.
तर आपण बघू शकतात या ठिकाणी संपूर्ण पिकाचं यांचे जे आहे ते नुकसान झाले आहे. त्यांनी जे हे पीक उभं करण्यासाठी पीक कर्ज काढलं होतं ते फेडायचं कसं असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला आहे. तर सरकारने तात्काळ कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना अनुदान देखील द्यावे अशी मागणी या शेतकऱ्याकडून केली गेली आहे. मी गौरव धामणे, मी मराठी न्यूज, Vaijapur.